नमस्कार, मी anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक सगळ्यांचा आवडता जो एक पदार्थ आहे म्हणजेच कांदे पोहे, त्याबद्दल बोलणार आहोत. प्रत्येकाच्या घरी एकदा आठवड्यातनं कमीत कमी दोनदा तीनदा किंवा दुपारच्या खाण्याला पोहे केलेच जातात. जेव्हा मुलीचा दाखवण्याचा कार्यक्रम केला जातो त्यावेळेला सुद्धा कांदे पोहे केले जातात बरं का. आता वेगवेगळे पदार्थ केले जातील, पण आमच्या वेळेला मुलगी दाखवणे म्हणजे कांदे पोहे करणे हा अगदी समीकरण ठरलं होतं. मग हे कांदे पोहे जे आहेत हे चांगले होण्याकरता सुद्धा काही टिप्स आहेत बरं का. आपण जनरली काय वाटतं की पोहे घ्यायचे, भिजवायचे आणि फोडणीला टाकले की कांदे पोहे झाले. परंतु काही काही वेळेला असं होतं की छान झाले नाही आहेत पोहे, हे आपलं आपल्याला कळतं, इतरांनी म्हणायची सुद्धा आवश्यकता नसते. अशा वेळेला काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या आपण बघूया. पहिली गोष्ट, कांदे पोहे किंवा कुठलेही पोहे करायचे असतील, म्हणजे कांदे पोहे, मटार पोहे, बटाटा पोहे हे करायचे असतील तर आपल्याला जे पोहे लागतात ते जाड पोहे लागतात. एक पोह्याचा प्रकार आहे तो खूप जाड आहे, तो नाही. आपण कांद्या पोह्याचे पोहे मागितले तर आपल्याला जाडसर पोहे मिळतात. ते पोहे आणल्यानंतर ते चाळून घेणं अत्यंत आवश्यक असतं, कारण त्याच्यामध्ये बारीक बारीक असे पोह्याचे तुकडे असतात आणि त्याच्यामुळे आपल्या पोह्यां भिजवतो ज्या वेळेला आपण त्यावेळेला त्याचा परिणाम होतो. आता हे उरलेला जो पोह्याचा चुरा असतो त्याचं काय करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पोहे सगळे चाळून त्याला लागलं तर एखादं ऊन दाखवून आपण जर बरणीत ठेवलं, गार झाल्यावर बरणीत ठेवलं तर आपल्या पोह्यांना कीड वगैरे काही लागत नाही. पोहे जाड पोहे घेताना समजा जर चुकून पातळ पोहे आले किंवा समजा जाड पोहे नसतील तर आपल्याला वाटलं की चला आज पातळ पोह्यांचा आपण कांदे पोहे करूयात, तर ते खूप छान होत नाहीत. कितीही म्हटलं तरी त्याचा गिचका होतो. म्हणून शक्यतो कांद्या पोह्याचे पोहेच आपण कांद्या पोह्याला वापरलेले केव्हाही चांगले. आता आपण पोहे कसे भिजवायचे ते बघावं. एक चाळणी घ्यावी, त्याच्यामध्ये साधारण प्रत्येक माणसाला एक मूठ म्हणजे अशी मूठ एवढं आपण प्रमाण घ्यायचं आणि त्याप्रमाणे समजा 5 लोकं घरात असतील तर 5 मुठी पोहे घ्यायचे किंवा 5 वाट्या जर आपण सपाट 5 वाट्या पोहे घेतले तरीसुद्धा चालू शकतात. आणि एखादी वाटी जास्त घ्यायची, कारण एखाद्या वेळेला कुणाला आवडले आणखीन लागले तर पोहे संपले असं आपल्याला म्हणावं लागू नये म्हणून ह्या गोष्टी करायच्या. पोहे आपण ज्यावेळेला भिजवतो त्यावेळेला ते चाळणीत घ्यायचे किंवा पातेल्यात घेतले तरीसुद्धा चालतात, पण पातेल्यात घेतले तर पोहे जास्त पाणी शोषून घेतात आणि त्यामुळे पोह्याचा गिचका होतो. म्हणून नेहमी चाळणीमध्ये पोहे घ्यायचे, वरती नळ सोडायचा आणि पोहे दोनदा तीनदा हाताने स्वच्छ धुवून घ्यायचे. घेतल्यानंतर पोह्यातलं पाणी पूर्ण निथळलं गेलं पाहिजे याची मात्र काळजी घ्यायची. त्याच्याकरता एखाद्या भांड्यावर ते पोह्याची चाळणी ठेवून द्यायची, त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि एक 2-4 मिनटं ते पोहे चांगले दबू द्यायचे, म्हणजे ते पोहे चांगले फुलतात. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की किती पोहे धुतले, पोहे केले, पण माझे पोहे कडक झालेत, कारण त्याचा अर्थ की पोहे फुलायलासुद्धा एक 2-4 मिनटं लागतात. जरी किती तुम्ही म्हटलं, आपण म्हटलं की नाही तेलामध्ये पोहे फुलतील तर तसं काही होत नाही.
त्याला छान एक 2-4 मिनटं आपण बाजूला ठेवले किंवा त्याला एक विश्रांती दिली तर आपले पोहे चांगले होतात. त्या पोहे आपले छान भिजवून झाले, ते चांगले फुलले आहेत, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करायची. तेल, मोहरी, आवडत असतील तर जिरे, मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता, दाणे किंवा सुक्या खोबऱ्याचे तुकडे, काही जण काजू घातले तरीसुद्धा छान होतात बरं का. असे हे सगळ्या गोष्टी आपण चिरून कापून आपण तयार ठेवायच्या. पोहे करताना नेहमी जाड बुडाचं पातेलं किंवा शक्यतो कढई वापरावी, हे पोहे खाली लागत नाही. त्यावेळी आपण जाडबुडाची कढई किंवा हे गॅसवर ठेवतो तेव्हा गॅस मंद असावा. पोह्याला तेल मात्र थोडं जास्त असतील तर पोहे छान होतात. 5 वाट्या जर आपले पोहे असतील तर त्यांना कमीत कमी 2.5-2.75 चमचे तरी आपल्याला तेल पाहिजे. तेल घातल्यानंतर ते सगळ्या कढईमध्ये थोडंसं फिरवून घ्यावं, म्हणजे पोहे आजूबाजूला चिटकत नाहीत. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी घालावी, मोहरी तडतडली की थोडेसे जिरे घालावे, दाणे भाजलेलेच घालावे, मिरच्या, कढीपत्ता हे घालून चांगलं परतून घ्यावं की दाणे छान लालसर दिसले पाहिजेत. फक्त दाणे काळे होऊ देता कामा नये आणि कढीपत्ता किंवा मिरच्या त्यासुद्धा काळ्या होऊ द्यायच्या नाही. नंतर हे सगळी छान फोडणी झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद घालायची. आता आपण हळद आधी का नाही घातली, कारण हळद जर आधी घालून आपण परतलं असतं तर हळद काळी झाली असती आणि आपल्या पोह्याचा रंग बदलला असतो. आता पोह्याचा रंग म्हटल्यावर मला आणखीन एक टीप सुचली की पोहे खूप डार्क पिवळे असे नसावे, थोडेसे लेमन येलो असतात की नाही तसे पोहे असतील तर ते दिसायला छान दिसतात असं आपलं मला वाटतं बरं का. पोहेसुद्धा अनेक प्रकाराने करता येतात. कांद्याचे पोहे, उकडलेल्या बटाट्याचे पोहे, बटाटे कच्चे चिरून ते छान वाफवून त्याचे पोहे, फ्लॉवरचे पोहे, कोबीचे पोहे, मटारचे पोहे, कॉर्नचे पोहे, पनीरचे पोहे, अनेक पद्धतीने आपण पोह्यांचे प्रकार करू शकतो. आणखीन एक वेगळा प्रकार मी तुम्हाला सांगते. आपण गाजर, सिमला मिरची ज्या मिक्स व्हेज असतात की नाही त्या घालूनसुद्धा जर आपण पोहे केले तर ते उत्तम होतात. त्याचप्रमाणे जर पोहे करताना आपण जर समजा मोड आणलेलं आपल्याकडे काही धान्य असेल ते थोडंसं ब्लांच करून घ्यायचं आणि ते त्याच्यात घातलं तर आपले पौष्टिक पोहे तयार होतात. मटार, बटाटे ह्या ज्या गोष्टी असतात त्या थोड्याशा ब्लांच करून जर आपण अर्धवट उकडून जर पोह्यामध्ये टाकल्या तर त्या लवकर शिजतात. उकडलेला बटाटासुद्धा टाकावा किंवा बटाटा नुसता जर टाकायचा असेल, फ्लॉवर नुसता टाकायचा असेल तर तो आधी परतून घ्यावा. एक 2-3 चमचे पाणी टाकून त्याला चांगली वाफ येऊ द्यावी. तो शिजल्यानंतर मग पोहे टाकावे. कारण काय असतं माहिती आहे का, की आपण थोडेसे परतले पोहे टाकले तर त्या वाफेवर फ्लॉवर किंवा बटाटा कच्चा जर आपण टाकला असेल तर शिजत नाही आणि मग त्याची चव बिघडली जाते. पोह्याची चव जर आपल्याला वाढवायची असेल तर त्याकरता आपल्याला काय काय करता येतं, तर पोह्याची चव वाढवण्याकरता आपल्याला मिरच्या तर लागतातच. मिरच्या बारीक चिरलेल्या असाव्यात, कधी मिरच्या ठेचून घातल्या तरी चालू शकतात. तसंच आलं किसून जर थोडासा पोह्यामध्ये घातलं तर त्याची चव खूप वेगळी येते. आणि पोह्याला वर सजावटीकरता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा ओलं खोबरं असेल तर उत्तम.
पोहे करताना त्यात कोथिंबीर घातली तर ती छानच लागते, पण ज्यावेळेला आपण पोहे करतो त्यावेळेला छानशी एक वाटी घ्यावी, त्याला थोडासा तेलाचा हात लावून त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं घालून त्यात पोहे घ्यावे, ते छान दाबावे आणि ते उलटे म्हणजे ती वाटी उलटी केली की छान पोह्याची मूद होते आणि असे पोहेसुद्धा खूप छान होतात. पोहे करताना मीठ आपण घालतोच, परंतु थोडंसं लाल तिखट घातलं ना तर पोह्याचा रंगसुद्धा खूप छान येतो. अगदी अर्धा चमचाच घालायचा, तुम्ही घालून बघा, खूप छान होतात. आणि साखर ही पोह्यामध्ये जर घातली तर एक गोडसर चव येते आणि त्यामुळे पोहे चांगले होतात. प्रत्येक भागामध्ये पोहे करण्याची पद्धत वेगळी असू शकते. इंदोरी पोह्यांमध्ये त्या पोह्यांना वाफ आणली जाते, म्हणजे पाणी असतं, त्याच्यावर चाळणी असते आणि त्याच्यात पोहे ठेवलेले असतात आणि त्याला वाफ आणली जाते. आत्ता आपण हळद घालून पिवळे पोहे केलेत, पण पांढरे पोहेसुद्धा अतिशय छान लागतात. त्यात फक्त भरपूर ओलं खोबरं घालून पोहे केले जातात. आहे की नाही? पोहे म्हटलं तर जवळजवळ 30-40 प्रकारचे पोहे आपण करू शकतो. म्हणजे दर आठवड्याला एक पोह्याचा प्रकार केला तर जवळजवळ 2-4 महिने आपण वेगवेगळ्या प्रकारचे पोहे करू शकतो. आता पोहे करून झाले आपले, सगळे छान झाले. जे मंडळी घरात होती त्यांना पोहे दिले आणि थोडेसे पोहे उरलेत. अचानक कोणी आलं किंवा आपल्या घरातल्याच एखाद्या व्यक्तीने म्हटलं की मला पोहे गरम करून दे, आपण काय करतो, गॅस पेटवतो आणि पोह्याची कढई तशीच्या तशी त्याच्यात ठेवतो आणि ते परततो. पण त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की पोहे खालनं लागायला लागतात आणि आकसून जातात, कडक होतात, हो की नाही? त्यामुळे ते देताना आपल्या मनात येतं की आता हे पोहे जरा कडक झाले बरं का. अशा वेळेला काय करायचं, ते पोहे त्या भांड्यामध्ये तसेच राहू द्यायचे आणि एक पाव वाटी पाणी नुसतं अलगद त्या पोह्यांवर सोडायचं आणि वरती झाकण ठेवायचं. जरा वेळाने त्या पाण्याची वाफ होते आणि ते पोहे गरम होतात. पाणी मात्र पूर्ण आटू द्यायचं बरं का. आणि आपले किती पोहे आहेत त्याप्रमाणे कधी अर्धी वाटी लागेल, कधी पाव वाटी लागेल, कधी 2-4 चमचेसुद्धा पाण्याने आपल्या पोह्याचं काम होईल. अशा तऱ्हेने जर पोहे गरम केले तर ते पोहे छान गरम होतात. समजा पोहे उरले तर त्याचं काय करायचं? समजा पोहे उरले तर दुसऱ्या दिवशी आपण कुठले तरी थालपीठं करायची आणि त्याच्यामध्ये पोहे घालून द्यायचे. खूप छान लागतात आणि खुसखुशीत लागतात, चव पण वेगळी येते. मुख्य म्हणजे ते वाया जात नाही, आहे की नाही? पोहे म्हटल्यानंतर मला अनेक गोष्टी लक्षात आल्या आणि पोहे अवघड नाही हे जरी खरं असलं तरी या छोट्या छोट्या टिप्स केल्या तर पोहे उत्तम होतात. म्हणून माझा सांगण्याचा हा प्रयत्न. तेवढ्या मला माहिती होत्या तेवढ्या सगळ्या टिप्स सांगून झाल्यात. अशा छान छान टिप्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनलसुद्धा बघायला विसरू नका. त्याच्यातही असे खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, नक्की तुम्हाला ते आवडतील. धन्यवाद.